राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त 90 सेकंदात.
Mumbai साठी भाजप महायुतीचं ठरलं, शिंदेंच्या शिवसेनेला 79 जागा तर 20 जागांसाठी वेगळाच फॉर्म्युला. गौतम अदानी बारामती दौऱ्यावर, रोहित पवार झाले सारथी तर शेजारी बसले अजितदादा. अदानींच्या हस्ते sharad pawar AI सेंटरचं उद्घाटन. शरद पवारांचा पक्ष फोडण्यात अदानींच्या भावाचा सहभाग, संजय राऊतांचा खळबळजनक दावा. बंडू अंदेकरच्या लेकीचा बापाविरोधात आक्रमक पवित्रा, लोकांची काय कामं केली म्हणत उपस्थित केले सवाल, अजित पवारांकडे केली मोठी मागणी. पुण्यात भाजपाकडून कोंडी, रवींद्र धंगेकर मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत, निवडणुकीत मुलाला अपक्ष रिंगणात उतरवणार अशी चर्चा. एकनाथ शिंदेकडून 60 माजी नगरसेवकांना संधी, शिवसेनेची लवकरच पहिली यादी, प्रकाश महाजनांनाही दिली नवी जबाबदारी. सोलापुरात भाजपाने कमी जागा दिल्या, शिंदेंच्या शिवसेनेची राष्ट्रवादीसोबत युती, भाजपा विरुद्ध फॉर्म्युलाही ठरला. नवीन अध्यायाला सुरुवात आम्ही करतो, एका विचारानं आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार, वंचित सोबत आघाडी होताच, हर्षवर्धन सपकाळांचं मोठं वक्तव्य.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.